झाले तर तुमचं नाव कोणी घेणार नाही. असंच झालं. श्रीकृष्ण भगवंताचा आतो भाऊ शिशुपाल. शिशुपालाचा जन्म झाला तेव्हा चार हात, एक डोळा, तिसरा डोळा होता. आणि आकाशवाणी झाली त्याच्या आईला का हे जो बी याले घेईल आणि याले घेतल्यानंतर ज्यानं घेतल्यावर त्याचे हात गळून पडन, हा तिसरा डोळाही गळून पडन, तोच त्याले मारन. तिला चिंता पडली, माझा मुलगा, मला एकुलता एक मुलगा शिशुपाल आहे आणि जर हा मेला समजा तर माझा प्रतिपाल कोण करेल? म्हणून तिनं सर्व ब्राह्मण लोकांना, साधू संतांना, सर्वांना बोलवलं आणि श्रीकृष्ण भगवंताला बोलावलं आणि लाईनने बसवलं आणि एका एकाच्या हाती तो पोरगा देत देत आणला. सर्व साधू लोकांना, सर्व संत महंतांना, मोठ्या ऋषीमुनींना ते पोरगा घेत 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 श्रीकृष्णावर नंबर आला. आणि जेव्हा श्रीकृष्ण भगवंतानं त्याला घेतलं त्यावेळेस त्याचे दोन्ही हात बी गळले आणि तिसरा डोळाही गळला. तेव्हा तिले वाटलं, हा तर माझा भावाचा मुलगा. म्हणे, कृष्णा, तुझ्या हातानं माझ्या शिशुपालाचा मृत्यू आहे रे म्हणे. मला आकाशवाणी झाली म्हणे, तू मारशील म्हणे माझ्या मुलाला. म्हणे, आत्या, मी खरंच तो मुलाला मारीन का? नाही मारणार. कसा नाही मारशील रे? मला आकाशवाणी झाली आणि तुझ्या हातानंच तर माझ्या मुलाचा मृत्यू आहे, तू मारशीलच. तर म्हणे, असं आहे का? तर म्हणे, एक काम कर, मी तुला एक अट सांगतो, याचे 100 गुणे मी माफ करीन. ह्या मला काही बोललं तरी 100 वेळेस बोलला तरी याचा माफ करीन, नाही मारणार. पण ह्या म्हणे 100 गुन्ह्याच्या वर जर गेला मग मात्र मी त्याले मारीन. तर मग तिला वाटलं का मा पोरगा काय 100 गुन्हे करणार आहे का? हा तो भाऊ मा भाऊ 100 गुन्हे नाही करणार मा पोरगा. तिले मग दम आला, म्हणे नाही नाही, बोल कृष्णा, ठीक आहे म्हणे, 100 गुन्हे होईल. तेव्हा म्हणे मा पोरगा 100 गुन्हे करतच नाही म्हणे तुझ्यावर, मग मी मारणारच नाही म्हणते. पण ते वेळ काळ काही सांगून येत नाही, म्हणून काय म्हणायचं बघा. दिल मेरा, दिल मेरा ना सुने, मैं दिल का क्या करूं. नाही. शिशुपाल गर्वा पायी भलतेच बोलते काही, लहान मोठ्याचा याला मान मर्यादा नाही, माणुसकी.
विसरून गेला, लाज शरम सोडली, अहो स्वतःच्या मरणाची नाही हो भीती. आणि कृष्णाचे, अहो कृष्णाचे, आणि कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
शिशुपाल गर्वा पायी भलतेच बोलते काही.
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 लहान मोठ्याचा याला मान मर्यादा नाही.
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 माणुसकी विसरून गेला, लाज शरम सोडली.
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 स्वतःच्या मरणाचे नाही हो भीती. माणुसकी विसरून गेला, लाज शरम सोडली, स्वतःच्या मरणाची नाही हो भीती. अरे कृष्णाचे आणि कृष्णाचे, अहो कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
हे कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कधी कधी आपणच आपला घात करतो. एवढं मालूम असून सुद्धा ऐकला नाही शिशुपाल. पण तो त्याची आई काय म्हणते कृष्णाले?
शिशुपालाची आई कृष्णाकडे आली.
शिशुपालाची आई कृष्णाकडे आले.
शिशुपालाची आई कृष्णाकडे आली.
शिशुपालाची आई कृष्णाकडे आले.
माफ कर कृष्णा याला, गलती याची झाली.
माफ कर कृष्णा याला, गलती याची झाली.
म्हणते, आत्या, तो पोरगा काही केले ऐकत नाही हो. मला नेहमी शिवा देते, मला नटखट म्हणते, मला का म्हणते, दही चोर म्हणते, माखन चोर म्हणते, आम्हाला गवळणी सोबत राहते म्हणते, मला काही काही बोलते. तुझ्या मुलाला समजाव. शिशुपालाची आई कृष्णाकडे आली.
शिशुपालाची आई कृष्णाकडे आले.
माफ कर कृष्णा याला, गलती याची झाली.
माफ कर कृष्णा याला, गलती याची झाली.
मला माहित आहे याच्या वाईट चाली.
मला माहित आहे याच्या वाईट चाली.
हो, मला माहित आहे याच्या वाईट चाली.
मला माहित आहे याच्या वाईट चाली.
म्हणजे कृष्णा, शिशुपालाची आई कृष्णाकडे आली, माफ कर कृष्णा याला, गलती याची झाली. अरे मला माहित आहे म्हणते मा पोरगा कसा आहे तो. मला माहित आहे याच्या वाईट चाली. मग मारशील याला तर अन माझं कसं होईल, म्हातारपणी माझ्या अन होईल गती. याला मारशील तर मा कसं होईल रे? म्हातारपणाची वेळ येईल, मा कोण करन? माझा एकटा एक शिशुपाल आहे आणि त्याला मारल्यावर माझा कोण करन? मारशील याला तू, माझं कसं होईल, म्हातारपणी माझ्या होईल गती. अरे कृष्णाचे, अरे कृष्णाचे, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
हो, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती. कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कृष्ण काय म्हणते? आत्या, आत्या, तू सांग म्हणते, तू सांग याची किती गुन्हे माफ करू? तू म्हणशील तेवढे गुन्हे याचे माफ करतो आणि याला सोडून देतो, पण त्याच्या वर्त नाही केला पाहिजे. म्हणून काय म्हणते कृष्ण पहा. कृष्ण म्हणे गुन्हे याचे किती करू माफ,
कृष्णा म्हणे गुन्हे याचे किती करू माफ,
कृष्ण म्हणे गुन्हे याचे किती करू माफ,
कृष्णा म्हणे गुन्हे याचे किती करू माफ,
तसे त्याच्या डोक्यावर लई झाले पाप.
तसे त्याच्या डोक्यावर लई झाले पाप.
आत्या कृष्ण म्हणे गुन्हे याचे किती करू माप, तसे त्याच्या डोक्यावर लई झाले पाप. किती सहन करणार आहे मी? अरे तुझ्याकडे पाहू पाहू तर ह्या वाचून राहिला, नाही तर याची तर कवाची मुठमाती करून टाकली असती म्हणून. ओ कृष्ण म्हणे गुन्हे याचे किती करू माप,
कृष्णा म्हणे गुन्हे याचे किती करू माफ,
तसे त्याच्या डोक्यावर लई झाले पाप.
तसे त्याच्या डोक्यावर लई झाले पाप.
आता सहन होणार नाही माझ्याने ताप,
आता सहन होणार नाही माझ्याने ताप,
आता सहन होणार नाही माझ्याने ताप.
आता सहन होणार नाही माझ्याने ताप.
कृष्ण म्हणे गुन्हे याचे किती करू माप, तसे त्याच्या डोक्यावर लई झाले पाप. आता सहन होणार नाही माझ्याने साप, आता नाही होणार मन. आणि पाहून तुझ्याकडे हा आता वरी वाचला, आणि केव्हाची केली असती याची मुठ माती. तुझ्याकडे पाहू पाहू तर वाचला ह्या, नाही तर याले तर कवाचा मारून टाकला असता मी ना. पण तो ऐकन तवा ना, केव्हाची केली असती अहो याची मुठ माती. आणि कृष्णाचे, अहो कृष्णाचे, आणि कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती,
कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे काय म्हणते? ठीक आहे म्हणते आत्या, याचे मी 100 गुन्हे माफ करतो. अगर 100 गुन्ह्यामध्ये या नाही मानला मग मात्र याले मारल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा त्याचे 99 98 गुन्हे होते तेव्हा कृष्ण म्हणते, अरे आता तरी थांब, 2 गुन्हे तरी नको करू, थांब, आताही तू वाचू शकते. भले बोलला असशील तू एवढ्या वेळात तरी चालन, पण अखेरचा तरी नको बोलू रे. अरे थांब रे, मी तू आईले वचन दिलं आहे, पण 100 गुन्ह्याच्या वर जाशील तर मी मारीन तुले. 2 बाकी आहे, आता तरी वाचून जा. अरे वाच रे, किती विनंती करून राहिले. पांडव उठले, भीम उठला, अर्जुन उठला, त्याला मारासाठी, पण सर्वांना थांबवलं नाही. थांब. श्रीकृष्ण भगवंत म्हणे, मी आहे तो आहे, तुम्ही काही भाग नको घ्या. त्याला समजावता समजावता गलगुंड्या येऊन गेले देव. किती माफ करणार आहे हो भक्ताले बी. एकदम डोक्यावर चढून राहिला. मग तो परमेश्वर आहे, मग तो कोणाच्या मुखाकडे बी पाहत नाही. म्हणून काय म्हणतो बघा, कृष्णाने 100 गुन्हे याचे माफ केले,
कृष्णाने 100 गुणे याचे माफ केले.
कृष्णाने 100 गुन्हे याचे माफ केले.
कृष्णाने 100 गुणे याचे माफ केले.
शेवटी शिशुपालाचे मरण जवळ आले.
शेवटी शिशुपालाचे मरण जवळ आले.
कृष्णानं 100 गुन्हे याचे माफ केले. म्हणे ठीक आहे, 100 केले तर करू दे, पण आता 100च्या वर तरी नको जाऊ. तू एक जरी गुन्हा केला पण तुला आता मी मारल्याशिवाय सोडणार नाही. पण तो ऐकत होता नाही. कृष्णाने 100 गुन्हे याचे माफ केले,
कृष्णाने 100 गुणे याचे माफ केले.
शेवटी शिशुपालाचे मरण जवळ आले.
शेवटी शिशुपालाचे मरण जवळ आले.
सुदर्शन चक्राने शिर उडविले,
सुदर्शन चक्राने शिरा उडविले.
ओ सुदर्शन चक्राने शिर उडविले.
आखरी काय झालं? 100 गुणाच्या वर चालला गेला. मग आता तो परमेश्वर होय, पुऱ्या जगाचा निर्माता होय, त्यानंच तर पैदा केले ना, तोच मारते. मग जास्त अति करान तर मग तो अधोगतीचा. अरे नाही समजून नाही ऐकत, मग तो आत्याचा राय का सक्का भाऊ राय, तिथं कुठं देवाजवळ मुरवत आहे. नाही समजून नाही समजलं तर का करण मग? सुदर्शन चक्राने शिर उडविले, अरे स्वतःचा नाश याने आणि स्वतःच केला. कवी वामन गावे या सभेच्या प्रती. अहो कृष्णाचे आणि कृष्णाचे कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.
कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती, कृष्णाचे ऐकेना मूर्ख आहे किती.